इतक्या रात्री आम्ही दादाला सरप्राईज देण्यासाठी बाहेर निघालेलो, कारण आज त्याचा बर्थडे होता म्हणून. त्याला माहितीच नव्हतं की त्याचा बर्थडे आहे म्हणून. हे आमच्या शॉपच्या बाहेरचं दत्तांचं मंदिर आहे. खूप प्रसन्न वाटतं इथे दर गुरुवारी छान पूजा केली जाते म्हणून. दादाच्या बर्थडेला अजून लेट होता, त्यामुळं आम्ही श्रीमंत दगडूशेठांचं दर्शन घ्यायला आलो मंदिरात. बाहेरून दर्शन घेतलं कारण खूप लेट झालेला. नंतरनी पोहोचलो शॉपवरती. आता दादाला काहीच आयडिया नव्हती की त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला जाणार आहे म्हणून. त्याला काहीच काहीच आयडिया नव्हती. तो खूप शॉक झाला. इथे हा ऋतिक दादा चेष्टा करत होता, त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत होता, पण तो काही घाबरला नाही, कारण त्याला थोडीफार आयडिया होऊन गेलेली. कारण आम्ही सतत सतत त्याला फोन करून विचारत होतो की दादा तू कुठे आहे, कुठे आहे. त्याचं गुरुवार सोडणं चालू होतं. खूप लेट झालेलं बिचाऱ्याला. कामात इतका वेळ निघून जातो की त्याला वेळच नाही मिळत स्वतःसाठी. खूप 12 वाजता त्यांनी गुरुवार सोडत होता. आम्ही त्याचं जेवण करेपर्यंत त्याचा वेट केला. त्यांनी जेवण करून घेतलं. हे माझ्या दादाचं शॉप आहे. तुम्हाला जर ॲड्रेस पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला ॲड्रेस देईल. असे कोणाकोणाकडे मित्र आहेत जे असे बड्डेच्या दिवशी मस्ती करतात, मला नक्की कमेंट करून सांगा. video आवडला असेल तर लाईक करा.